पवार साहेब जे आहेत ते बाप आहेत आणि बाप हे दहा दादा तयार करू शकतात, पण दादा बाप तयार करू शकत नाही आहेत.
महायुतीमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली आहे. सोबत असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सन्मानजनक जागा देऊन समाधानकारक तोडगा कसा काढायचा हे भाजपसमोरचं आव्हान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जागा वाटपाच्या चर्चेत असतानाच आता अजित पवार यांना एक मोठा झटका बसलाय. लोकसभा निवडणुका काही दिवसांवर आल्यात. असं असताना सर्वच राजकीय पक्ष मोर्चे बांधणीला लागलेत. अनेक मोठे नेते तिकिटासाठी पक्ष बदलत असून राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यापासून अनेक जणांनी शरद पवार गट सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यातच अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. मावळमध्ये अजित पवार गटात नाराज असलेल्या एकशे सदोतीस कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. गेल्या काही दिवसांपूर्वीच या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार गटाचा राजीनामा दिला होता. दरम्यान बाप बाप असतो, आमचा बाप दहा दादा तयार करू शकतात, पण ते दादांना शक्य होणार आहे का, असं म्हणत अजित पवारांच्या समर्थकांनी शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता लोणावळ्यात अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जातोय.
दादांना फक्त खुर्ची पाहिजे, पण आम्हाला देश महत्वाचा आहे, आम्हाला पवार साहेब महत्वाचे, देशाची लोकशाही महत्वाची, म्हणून आम्ही साहेबाबरोबर आहोत आणि साहेबाबरोबर राहणार.
तुम्ही कुणालाही म्हटले, अगदी छोट्या मुलाला जरी विचारलं की राष्ट्रवादी पक्ष हा कुणाचा आहे, तर कोणीही सांगन की तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आहे.
पवार साहेब जे आहेत ते बाप आहेत आणि बाप हे दहा दादा तयार करू शकतात, पण दादा बाप तयार करू शकत नाही आहेत.
Bureau report, Maharashtra news twenty four.